नमस्कार. आई कुठे काय करते या मालिकेचा काल 30 नोव्हेंबर रोजी शेवटचा भाग प्रसारित झाला. यात अनिरुद्ध आणि अरुंधती यांना निरोप देताना अश्रू अनावर झाले. मात्र या मालिकेतील एका पात्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कोरोनाने तिच्या घरातील जवळच्या व्यक्तीचे निधन झाले. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेतील अनघा म्हणजेच अभिनेत्री अश्विनी महांगडे हिच्या वडिलांचे कोरोनाशी झुंज देताना निधन झाले. कोरोनाने घात केला, माझा आधार हडपला अशी भावूक पोस्ट अश्विनीने शेअर केली होती. कधी कधी स्वतःचे फाटलेले असले तरी शेवटपर्यंत लोकांसाठी करत राहिले आणि मलाही तेच शिकवले गेले. 15 दिवस कोरोनाशी वाघासारखे लढले, अखेरीस ही झुंज अपयशी ठरली. काळाने घात घातला आणि आम्हाला पोरके केले. तर आई कुठे काय करते ही मालिका तुम्ही बघायचे का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.